आज आपण डोळ्याच्या एका अशा समस्येबद्दल चर्चा करणार आहोत, ते म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला एकदा तरी ते होऊन गेलेले असते आणि मलासुद्धा तो प्रॉब्लेम फेस करावा लागला. त्यामुळे मला असं वाटलं की ह्यावर आपण एक व्हिडिओ बनवलाच पाहिजे. तर ह्या प्रॉब्लेमचं नाव आहे रांजणवाडी किंवा त्याला आपण मांजोळी असं म्हणतात किंवा स्टाय इंग्लिशमध्ये, म्हणजे मॉडर्नच्या सायन्सनुसार त्याला स्टाय म्हणतात आणि हिंदीमध्ये त्याला गुहारी असं म्हणतात. तर आज आपण ह्या प्रॉब्लेमबद्दल चर्चा करणार आहे. नेमकं हा आपल्याला स्टाय म्हणजे रांजणवाडी का होत असते आणि ह्याच्यावर आपण कोणते आयुर्वेदिक उपाय करू शकतो ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे, म्हणून व्हिडिओ हा तुम्ही लास्टपर्यंत बघावा. रांजणवाडीला हार्डिओलम असे सुद्धा म्हणतात. हे एक प्रकारचं I infection आहे, ह्याला आपण संक्रमण असं सुद्धा म्हणू शकतो आणि हे आपल्या डोळ्यांच्या ज्या पापण्या आहेत तर त्यांना ते प्रभावित करत असतं. आणि ह्या प्रकारचं I infection हे पापणीच्या आतल्या भागामध्ये किंवा बाहेरच्या पृष्ठभागावर सुद्धा हे इन्फेक्शन येऊ शकतं. आणि ह्या प्रकारचं I infection जे आहे ते आपल्या पापणीचे जे केस आहे तर ह्या केसाच्या आतमधल्या ज्या ऑइल ग्रंथी असतात, ग्लँड्स असतात, तर त्यांना ते प्रभावित करत असतं, त्यांना ते इन्फेक्टेड करत असतं. आता बघूया या रांजणवाडी म्हणजे स्टायचे आपल्याला लक्षणं काय दिसू शकतात, सिम्पटम्स काय दिसू शकतात. ह्या स्टायचं पहिलं लक्षण आहे की आपल्या पापणींच्या केसांमध्ये आपल्याला एक मुरुमासारखी म्हणजे एक बम्प्स किंवा आपण त्याला पिंपल्स म्हणू शकतो, त्या फोडासारखी ती इथं आपल्याला येऊ शकते. आणि ही जी रांजणवाडी आहे ही एकदम लहान आकाराची आणि लाल रंगाची आणि त्यामध्ये पस जमा झाल्यामुळे त्यांना मध्यभागी असा एक पिवळा असा डॉट आपल्याला दिसू शकतो आणि त्याच्यामध्ये खूप असा टेंडरनेस म्हणजे कडकपणासुद्धा आपल्याला जाणवू शकतो. आणि ह्या प्रकारच्या रांजणवाडीमुळे आपल्या डोळ्याला वेदना होऊ शकतात आणि डोळ्यांची पापणींची जी उघडझाप करायला आपल्याला त्रास जाणवू शकतो. ह्या रांजणवाडीमुळे आपल्या पापण्यांना सूज आल्यासारखं आणि डोळ्यातून वारंवार पाणी किंवा अश्रू येणे, तसेच ह्यामध्ये आपल्या डोळ्यामध्ये काहीतरी गेल्यासारखं, आपल्याला सतत टोचल्यासारखं काहीतरी वाटत राहतं. रांजणवाडी म्हणजे स्टाय येण्याची कारणं काय असू शकतात ते आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं आहे, तेव्हाच आपण त्यावर काही उपचार हे करू शकतो. तर प्रथमतः ह्यामध्ये जे कारण आहे ते आहे बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शन, ह्यामुळे सुद्धा आपल्याला रांजणवाडी ही येत असते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली लो इम्युनिटी असणं किंवा व्हिटॅमिन्स मिनरल्स लो प्रमाणामध्ये डाएटमध्ये असणं, ह्यामुळे सुद्धा आपल्याला रांजणवाडी ही येऊ शकते. रांजणवाडी येण्याचं तिसरं कारण म्हणजे ड्रायनेस ऑफ I, म्हणजे ड्रायनेसमुळे आपले डोळे हे थकून जातात. खूप जास्त आपला जर स्क्रीन टाईम असेल, मोबाईल लॅपटॉपवर खूप वेळ आपण स्क्रीनकडे पाहत असू तर त्या स्क्रीनिंग टाईममुळे आपले डोळे हे कोरडे बनत जातात, डोळे थकल्यासारखे होतात आणि ह्यामुळे सुद्धा आपल्याला रांजणवाडी येण्याचं हे कारण आहे. रांजणवाडी येण्याचं चौथं कारण म्हणजे अनहायजीन किंवा मग दुसऱ्यांचे वापरलेले जे नॅपकिन असतात ते यूज करणं, तर ह्यामुळे सुद्धा आपल्याला एकमेकांचं इन्फेक्शन हे येऊ शकतं. Stye often occurs in a rainy season or humid season. They are high infection season. म्हणजेच काय, तर आपल्याला जे ह्युमिडिटी ज्या प्रमाणामध्ये वातावरणामध्ये असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या डोळ्याला इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. आणि आपण बघतो की रेनी सीझन आला म्हणजे जेही काही क्रोनिक डिसीज असतील ते डोकं वर काढत असतात. डिफेन्स सिस्टीम लो असणारे व्यक्ती म्हणजे जसे की डायबिटीज पेशंट असतील ते इम्युनोसप्रेसंटवर असतात, तर असे पेशंट किंवा मग एच आय व्ही किंवा मग कॅन्सर असणारे पेशंट जे असतात तर ह्यांनासुद्धा स्टाय हे भरपूर प्रमाणामध्ये येऊ शकतात. आता बघूया रांजणवाडीची ट्रीटमेंट काय आहे. तर रांजणवाडी ही जाण्यासाठी म्हणजे ती हील होण्यासाठी आपल्याला एक ते दोन आठवड्याचा कालावधी हा जावा लागतो. जर आपल्याला रांजणवाडी झाली असेल तर आपल्याला कोणते प्रिकॉशन घेणे गरजेचं आहे ते आता आपण बघूया. तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपण सतत डोळ्याला हात लावायचा नाही आहे किंवा जी रांजणवाडी आहे तिला दाबण्याचा, प्रेस करण्याचा सुद्धा आपल्याला प्रयत्न हा करायचा नाही आहे. रांजणवाडीवर आता आपण घरगुती उपाय बघूया. जसं की आपण एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे, त्याला प्रेसने गरम करून तो गरम असलेला रुमाल आपल्याला ज्याही ठिकाणी आपल्याला रांजणवाडी झाली आहे त्या ठिकाणी आपल्याला असा धरून ठेवायचा आहे. असं आपल्याला दिवसातून तीन वेळा आणि हा गरम रुमाल आपल्याला दहा ते पंधरा मिनटं त्याला आपल्याला शेक द्यायचा आहे. तर असं केल्यामुळे काय होणार, तर तिथला जो ब्लड फ्लो आहे तो वाढेल आणि त्यामधलं जे सिक्रेशन आहे, पस आहे, तर तो बाहेर निघायला आपल्याला मदत होणार. रांजणवाडीमुळे आपल्याला तिथं पेनही असतं आणि इन्फेक्शनही असतं. तर हे वेदना आपल्याला कमी करण्यासाठी आपल्याला काही अँटी इन्फ्लेमेटरी ओरल मेडिकेशनसुद्धा घेणं महत्त्वाचं असतं. आणि कधीकधी ही जी स्टाई आहे तर हा जर आकाराने मोठा असेल आणि त्यामध्ये पस जमा झालेला असेल तर आपल्याला ऑप्थॅल्मॉलॉजिस्टकडे जाऊन त्याला ड्रेन करणं म्हणजे त्यातून पस बाहेर काढणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि त्यानंतर डॉक्टर काही आपल्याला अँटीबायोटिक्ससुद्धा देत असतात, जसे की ॲमॉक्सिक्लाव हे देत असतात. तर हे आपल्याला बॉडी वेटनुसार डॉक्टर देत असतात. आता आपण रांजणवाडी जाण्यासाठी एक इफेक्टिव्ह उपाय बघूया. तो कसा करायचा आहे, आपल्याला ग्रीन टी बॅग असतात, तर त्या ग्रीन टी बॅग आपल्याला एका बाउलमध्ये गरम पाणी घेऊन त्यामध्ये त्या डीप करायच्या आहे आणि त्यानंतर ते आपल्याला सोक करायचे आहे, म्हणजे त्यातून आपल्याला पाणी काढून घ्यायचं, ते पिळून घ्यायचं आणि त्या ज्या गरम बॅग असतात त्या आपल्याला ज्याही ठिकाणी आपल्याला डोळ्याला इन्फेक्शन झालेलं आहे त्या डोळ्यावर ती बॅग आपल्याला ठेवायची आहे आणि रुमालाने, कॉटनच्या रुमालाने आपल्या डोळ्याला एक पट्टी बांधून घ्यायची. तर ह्यामुळे काय होणार, तिथं वॉर्म कॉम्प्रेशन होणार आणि टी पावडर जी आहे तर त्यामध्ये हायग्रोस्कोपिक अशी रिॲक्शन होते, म्हणजेच ते जे आतलं जे इन्फेक्शन आहे ते शोषून घेण्याचं कार्य हे टी पावडर करत असते आणि त्यामुळेच तिथं ते हिलिंगसुद्धा करत असते. तर हा एक चांगला इफेक्टिव्ह उपाय हा तुम्ही नक्की करून बघावा. स्टाय म्हणजे रांजणवाडी जर आपल्याला सारखी होत असेल तर ह्यावर काही आय ड्रॉपसुद्धा आहे, जसे की सिप्रॉक्स I drop हा सुद्धा आपण दोन दोन थेंब आपण सकाळ संध्याकाळ आपल्या डोळ्यांमध्ये आपण जर आठ दिवस टाकला तर ह्यामुळे सुद्धा तिथले इन्फेक्शन पूर्ण कव्हर होण्यास मदत होत असते. रांजणवाडी जर आपल्याला सारखी होत असेल तर आपल्याला ह्यावर काहीतरी प्रिकॉशनसुद्धा करणं महत्त्वाचं आहे. जसं की आपण एक चमचा धने घ्यायचे आहे आणि एक चमचा हळद हे एक ग्लास पाण्यामध्ये चांगलं उकळायचं आहे आणि ते पाणी गाळून घेऊन नंतर त्या पाण्याने आपले डोळे हे वॉश करायचे आहे. आणि असं केल्यानंतर आपल्याला अलोवेरा जेल असतं तर ते अलोवेरा जेल आपण आपल्या डोळ्याच्या अवतीभोवती हे लावलं गेलं पाहिजे. तर त्यामुळे सुद्धा आपलं I infection हे आपल्याला होणार नाही आणि डोळ्यामधला जो ड्रायनेस असेल किंवा मग तिथं इन्फेक्शन वाढण्याचे जे चान्सेस असतात ते कमी होतात. या रांजणवाडीवर मी तुम्हाला आजीच्या बटव्यातील एक उपाय सांगते. तो असा आहे की जसं की आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे एका बाउलमध्ये आणि त्यामध्ये कॉटनचा रुमाल टाकून त्याला चांगला पिळून घ्यायचा आहे आणि हा गरम गरमच रुमाल आपल्याला ज्याही ठिकाणी रांजणवाडी झाली आहे त्या ठिकाणी आपल्याला पंधरा मिनटं असा शेक द्यायचा आहे आणि एक लसण पाकळी घेऊन ती बारीक ठेचून त्याचा जो रस असतो तो रस आपल्याला ज्या ठिकाणी रांजणवाडी झाली आहे त्या ठिकाणी तो आपल्याला अप्लाय करायचा आहे, लावायचा आहे. तर असं केल्याने आपल्याला त्या ठिकाणी थोडं झुंझुन किंवा आग झाल्यासारखं जाणवेल, परंतु लसूणाच्या अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीजमुळे तिथलं जे इन्फेक्शन आहे ते लगेच पटकन एका दिवसामध्ये जाण्यासाठी मदतही नक्की होणार. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि इतरांपर्यंत ही उपयुक्त माहिती नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.